कोर्टात काय काय झालंय आज आरोपी यांच्या वकिलांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तपास बाकी नाहीये त्यामुळे दोन्ही आरोपींना एमसीआर करण्यात यावा या प्रकारची मागणी कोर्टाकडे केलेली परंतु मेहरबान न्यायालयाने ते फेटाळून लावलेली आहे त्याचबरोबर आरोपीचे जे वकील होते त्यांनी बदलापूर प्रकरणासारखा या आरोपीचा देखील एन्काउंटर करण्याची भीती दर्शवली त्याच पद्धतीने त्यांनी कोर्टाला ऍप्लिकेशन सुद्धा दिलेला परंतु त्यांनी त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीने बदलापूरच्या आरोपीची एन्काउंटर करण्यात आली त्याच पद्धतीने या विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांचाही एन्काउंटर करण्यात येईल म्हणून त्यांच्या नातेवाईकांनी नातेवाईकांना त्यांच्या संपर्कात राहू द्या परंतु आमची त्या ठिकाणी न्यायालयासमोर म्हणणं मागणी अशी होती की मेहरबान कोर्टानी याच्यावरती नकार द्यावा याला रिजेक्ट करावा कारण की त्या पद्धतीचा कायद्यामध्ये कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे